नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा माझा ब्लॉग आहे, मी फ्रीजचं आवरणार आहे. आता फ्रीज कसा क्लिनिंग करायचा हे तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी आधी माझं फ्रीजची अवस्था बघून घ्या, खूप खराब झालं आहे. आता त्याला मी आवरणार आहे. हे बघा, हा पूर्णपणे फ्रीज मला आता आवरायचा आहे. हा डोर आहे तर बरेचसे लिंब वगैरे ठेवलेत जे झुरळं येऊ नयेत म्हणून. आता हे सगळं मी आवरणार आहे. तर त्यासाठी मी काय वापरणार आहे, कोणतं लिक्विड वापरणार आहे हे मी तुम्हाला दाखवते. चला तर मग आता त्यासाठी मी लिक्विड कसं तयार करते, कॉलिन वगैरे काय आणत नाही, मी लिक्विड कसं तयार करते हे तुम्हाला सांगते. आपण प्रत्येकाच्या घरात हे डेटॉल हँडवॉश आणतच असतो. हा पाऊच आणतो, एकदा बाटली आणली की त्यानंतर आपण पाऊच आणतो. तर हे पाऊच आपण किती जरी काढलं तरी ह्याच्यामध्ये थोडंसं पाऊच ह्या बाजूला डेटॉल वगैरे राहत असतं. तर त्यासाठी काय करायचं, त्याचं झाकण काढायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं असं पाणी भरायचं नळ बारीक ठेवून. आता हे असं ह्याच्यामध्ये पाणी भरल्यानंतर हे अशी एक स्प्रेची बॉटल घ्यायची आहे आपल्याकडं. अशी स्प्रेची बॉटल असते, ती आणायची बाहेरून एक विकत. आणि हे माझं पहिलं तयार केलेलं लिक्विड आहे. आणखी मी आता एक दुसरं बनवते. एक पाऊच शिल्लक होता माझ्याकडं, ते ह्या स्प्रेच्या बॉटलमध्ये वतायचं. तर अशा प्रकारे आपलं हे लिक्विड तयार झालेलं आहे. हे लिक्विड तुम्ही गॅस पुसण्यासाठी पण वापरू शकता, टाईल्स पण खूप छान निघतात त्याने. एकदा असं स्प्रे केलं, फक्त हात फिरवायचं, बघा किती स्वच्छ निघतात. टाईल्स पण निघतात आणि एकदम स्वच्छ एका स्प्रे मध्येच निघतात. हे तर हे तयार झालेलं आहे आपलं लिक्विड. आणि हे असं ह्याच्यामधलं हे वायाला पण जात नाही डेटॉल राहिलेलं. आता हे पूर्णपणे मी ह्याचा वापर केलेला आहे. आता हे फेकून द्यायच्या कामाचं झालेलं आहे. आता मी चला आता हे फ्रीजला स्वच्छ करण्यासाठी उपयोग करते. आता इथं बर्फ झाल्यामुळे मी डिफ्रॉस्ट करून टाकते, म्हणजे माझं सगळं आवरूस तर ते होऊन जाईल. आता मी फ्रीजमधलं सगळं सामान खाली बाहेर काढणार आहे आणि त्यानंतर मी फ्रीज आवरायला घेते.
आता मी हे सगळं फ्रीज रिकामा करून घेतलं. यातले व्हेजिटेबल, दूध वगैरे काय असेल ते बाहेर काढून ठेवलेले इकडं. आता मी ह्याला आपण बनवलेला हे स्प्रे, थोडक्यात कॉलिन आहे आपलं, आता हे ह्याला मारून ठेवणार आहे. चला तर मग कसे दाखवलेत बघा किती. आता हा व्हेजिटेबलचा ट्रे तो बघा किती खराब झाला. आता हे मी स्प्रे मारून घेणार आहे आणि असं आपलं भेटतो ना घासणी, अशा घासणीने घासून घेणार आहे. हे बघा, मी कोणताच शॅम्पू किंवा <clears throat> Colin हे काहीच वापरलं नाही, निरमा पण वापरलं नाही. फक्त हा स्प्रे एकदा मारून ठेवला होता, त्यानंतर एवढा त्याचा फेस होतो आणि हे एवढं स्वच्छ निघतं बघा आपलं फायबरचं सगळं. कसे डाग पण राहत नाही तर काहीच नाही. हे सगळं घासून ठेवलंय, आता हे धुवून घेते.
असं एक कॉटनचं कापड घ्यायचं, घट्ट पिळायचं आणि त्यांना आता आपण मग असे तो स्प्रे मारला होता, त्यामुळे चांगला आता त्याची चिकटपणा सगळा निघणार. आता ते पुसून घेते मी. आता हे सगळं आतून स्वच्छ झालेलं आहे बघा. स्प्रेने आपल्याला सगळं स्वच्छ झालेलं आहे, पुसून घेतले दोन कपड्यांनी, दोन पाण्याने चांगलं स्वच्छ पुसून घेतलेलं आहे मी फ्रीज. आता हा वरचा कप्पा डिफ्रॉस्ट होईपर्यंत मला काहीच करता येणार नाही. ज्यावेळेस पूर्ण बर्फ जाईल त्यावेळेस मी फक्त पुसून घेणार, सगळे लावून घेते. आता फ्रीजच्या बाहेरून बघूया आपण. आता फ्रीजच्या बाहेरचा डोअर मी त्याच्यावरती स्प्रे मारून घेते आणि बाहेर जरा जास्त थोडंसं घाण वगैरे चिकट ते कपड्याने न निघता मी असाच हाच कात्या वापरलाय स्पंजचा, जरा हार्डवाल्याकडून करणार आहे थोडंसं. आता हे कपड्याने एकदा पुसून घेते. आता पूर्णपणे आपला फ्रीज चारी बाजूने स्वच्छ झालेला आहे. आता मी त्याचे ट्रे लावून घेते एक एक.
आहे आमच्या फ्रीजचा फायनल लुक. बघा कसा दिसतोय चकाचक, वरतून टॉपला कडनी पण. हा हा आमच्या फ्रीजचा दरवाजा. आणि हे बघा कशा ट्रॉल्या मस्त बसल्यात. आता आता मी फ्रीज मधलं सगळं सामान काढून परत त्याच्यात भरणार आहे, त्याला पूर्ण पूर्ण गच्च गच्च करणार आहे. तर कसा वाटला आजचा माझा फ्रीज स्वच्छतेचा ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.